नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनी प्रतिनिधी सचिन कानवडे. तर आपण सध्या आलेलो आहोत, आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत, आपण त्यांच्या टरबूजवाडीमध्ये आलेलो आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचा इथला नाव आणि पत्ता सांगा बरं आमच्या शेतकऱ्यांना.
राजेंद्र कुशाबा सागर, राहणार बिरेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तालुका, जिल्हा? बर, आपण सध्या आपल्या अं, टरबुजाच्या प्लॉटमध्ये, टरबूजवाडीमध्ये आपलं हे किती आहे टरबूजवाडी?
आहोत ना. दीड एकर आहे.
बरं, दीड एकर साठी आपण अं, खताचं नियोजन काय केलेलं आहे बाबा? म्हणजे ख- खत नियोजन कसं केलेलं आहे?
खत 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 नियोजन शेणखत आणि हे ह्या कंपनीचं खत आहे ना, ग्रीन शाईन, हे दहा बॅगा वापरल्या.
ग्रीन शाईन. ग्रीन शाईनच्या आपण याला दहा बॅग टाकलेला आहे बेसलमध्ये आणि बाकी थोडंफार समजा रासायनिक.
हो. शेणखत, रासायनिक खत वापरलेले.
हा, अशा पद्धतीने तुम्ही बेसल घेतलेला आहे.
हम्म.
बरं, आज आपला हा जो प्लॉट आहे, ही वाडी आहे आपली, अं, किती दिवसात झालेली आहे?
हा. ही बासष्ट दिवसाची.
आजच्या तारखेला बासष्ट दिवसाचा प्लॉट आहे आपला.
हो.
अं, याची साईज काय आहे बा आज?
साईज आज अं, तीन सा- साडेतीन चार किलोची साईज.
तीन साडेतीन चार किलो पर्यंत आपला अं, टरबूजची साईज गेलेली आहे. इथं आपण लाईव्ह शेतकऱ्यांना अं, दाखवू शकतो.
हो. हो.
साडेतीन चार किलोची साईज गेलेली. अं, एकंदरीत म्हणजे तुम्ही आता हे खत अं, माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच वापरलंय.
पहिल्यांदाच वापरलं.
हा.
चंद्रकांत खेमनर यांनी म्हणले वापरून बघा म्हणून वापरलं.
अच्छा, आणि तुम्हाला असे काय ब- वेगळे अनुभव काय आले हे खत वापरल्यामुळे?
अनुभव आले, एक एक प्लॉटला आहे ना जास्त खत वापरलं आणि दुसऱ्या प्लॉटला कमी वापरलं. तर त्या बाजूने
बरं, म्हणजे दोन प्लॉटमध्ये तुम्हाला डिफरन्स कळाला लगेच.
त्या बाजूने थोडे फळं अं, कमजोर आहेत आणि एका बाजूने जास्त वापरलं त्या बाजूने फळं चांगली आहेत.
आणि आज ऊन आहे, समजा आजची तारीख आहे आपली साधारण बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
बावीस बरोबर.
आजच्या तारखेला आपला प्लॉट, आपण सध्या प्लॉटमध्ये अं, म्हणजे अं, ऊन वाढत चाललेलं आहे आणि तरी एकंदरीत प्लॉटची कंडिशन काय सांगते तुम्हाला?
गारवाच आहे ना, चार फुटी सरी असल्यामुळं.
चार फुटी सरी आणि हिरवेगारपणा प्लॉटचा, पानांचा, ग्लिजिंगचा काकी.
हम्म. हो, चकाकी चांगली आहे.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं अजून कुठं विल्टिंगचा वगैरे कुठं प्रॉब्लेम नाही आला?
अजिबात नाही, या खतामुळंच नाही.
आज हा, विल्टिंगचा प्रॉब्लेम नाही आला. आणि पहिल्यापासून तर आतापर्यंत प्लॉटची कंडिशन कशी वाटली तुम्हाला?
हम्म. एकदम टकाटक.
एकदम वेल कंडिशन वाटली.
हम्म.
अं, आता तुम्ही बाकी शेतकरी जे आपला व्हिडिओ बघणारे किंवा टरबूज उत्पादक शेतकरी जे इतर शेतकरी मित्र आहेत त्यांना तुम्ही हे खताच्या बाबतीत एक काय मेसेज काय द्याल?
हे खता खता एकदम भारी कंपनीचं आहे आणि व्यवस्थित जोपासना होती या खतामुळे.
तुमचा रासायनिक खर्च कमी होऊन जातो आणि म्हणजे हानिकारक नाहीये बा.
कमी होत. हानिकारक नाहीये, एकदम अं, व्यवस्थित राहायजोगं आहे.
अच्छा, मग बाकी शेतकऱ्यांनी काय वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे काय?
आता त्यांची मर्जी, आ- मला तर मी तर वापरणार आहे पुढच्या प्लॉटला.
हा, इथून पुढे काय वापरणार, बाकीच्यांनी पण आवर्जून वापरलं पाहिजे.
हा.
तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर चौसष्ट झिरो सात.
चालेल, धन्यवाद.